तर आज मी बनवणार आहे सुरमई फिश फ्राय आणि रस्सा. चला, तेल थोडंसं गरम केलं आहे. आता त्यामध्ये मी हे आधी भाजून घेणार आहे धणे, जिरं आणि लाल सुक्या मिरच्या. नाही भाजल्या तरी चालतात. थोडंसं परतून घेते. भाजून घेतलं तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घालायची. लसणीच्या सात आठ पाकळ्या घेतल्यात, ओलं खोबरं आणि कोथिंबीर, एक हिरवी मिरचीसुद्धा घेते तोडून. आता हे बारीक वाटून घ्यायचं आहे. फिशसाठीचं आपलं वाटण तयार आहे. आता आपण फिशचा रस्सा बनवूया. थोडं तेल घातलं आहे फोडणीला. तेल तापलं की थोड्याशा ठेचलेल्या लसूण घातल्या, कढीपत्त्याची पानं चार टाकली आणि आता हे जे वाटण घेतलं होतं
आता जे वाटण वाटून घेतलं होतं ते घालून हे तेलावरती छान फ्राय करून घ्यायचं.
ते घालते.
आता हे वाटण मी चांगलं परतून घेणार आहे तेलावर.
तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं.
यामध्ये माझ्याकडे हा फिश मसाला आहे खामकरचा, हा मी थोडासा ॲड करते. आता ह्याला उकळी यायला लागली आहे. यामध्ये आता फिश सोडायचे. इथे मी फिशमध्ये हा शेपटीचा भाग घेतला आहे, डोक्याचा भाग आणि एक दोन पीसेस घेतलेत. एवढेच रश्श्यामध्ये सोडणार आहे मी, कारण आमच्याकडे रश्श्यातले फिश जास्त कोणी खात नाही. वाटण केलं होतं, त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घातलं आहे मी फिश शिजण्यासाठी. थोडंसं पातळ करायचं. ग्रेव्ही इतकी पातळ ठेवायची म्हणजे हे फिश याच्यामध्ये व्यवस्थित शिजतील. आता यामध्ये घालते चवीपुरतं मीठ. फिशलासुद्धा मी मीठ लावलं होतं, त्यामुळे मीठ थोडंसंच घालणार आहे. नंतर पाहिजे तर परत कमी पडलं तर घालता येईल. आणि ही तीन ते चार कोकम आहेत, हे घालणार आहे.
तिखट तुमच्या आवडीप्रमाणे वाढवू शकता.
कोकम वाटणामध्ये सुद्धा वाटले तरी चालतात किंवा वरून घातले तरीही चालतात. आता फिश शिजेपर्यंत झाकण ठेवायचं आहे.
तोपर्यंत इथे जे फ्राय करायचे फिश आहेत त्यांना मी हळद आणि तिखट लावून घेते. हळद आणि तिखट सगळं फिशला चोळून ठेवते, मॅरिनेट करून नंतर हे फ्राय करणार. फिश करीला उकळी आली आहे, अजून थोडा वेळ शिजू द्यायचं. फिश करी ऑलमोस्ट तयार आहे. फिश करी तयार आहे. आता मी फिश फ्राय बनवते. फिशला रवा लावून घेते.
एका बाजूने फ्राय झाले तर दुसऱ्या बाजूने पलटी करून फ्राय करून घेते. फिशसुद्धा ऑलमोस्ट फ्राय झालेले आहेत. तवा मोठा असेल तर जास्त फ्राय पीसेस बसतात.
आपले सुरमई फिश फ्रायसुद्धा रेडी आहेत. आपली फिश थाळी रेडी आहे. फिश थाळी रेडी.